नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात पालक भजी. चला तर मग सुरुवात करूया. पालक भजी तयार करण्यासाठी आपण पालक एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे. जिरा घेतलाय 1 चमचा, हळद घेतली आहे, ओवा घेतलेला आहे 1 चमचा, तो हातावर असा रगडून घ्यायचा आहे आपल्याला आणि नंतर आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामुळे याचा फ्लेवर एकदम छान येतो. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आपण, ती तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घेऊया. आपण चुटकीभर सोडा घेतलेला आहे, जास्ती सोडा वापरायचा नाही आहे. तुम्ही पाहू शकता एकदम थोडा असा सोडा घेतला आहे आपण. 1 वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आपण ह्यामध्ये घालून घेऊया. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी घालून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण भजे तयार करायला घेऊ. एकीकडे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक करून भजे सोडून घेऊया. एकदम कमी साहित्यात एकदम छान आणि चविष्ट असे भजे तयार होतात. 2 मिनिटं झालेली आहे. आपण आता भजे एकदा व्यवस्थित हलवून घेऊया आणि पलटी मारून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आपले भजे एकदम कुरकुरीत होतात. तुम्ही यामध्ये तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता, त्यामुळे भजे अजून क्रिस्पी होतील. आपले भजे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ही सेकंड बॅच सुद्धा टाकून घेतलेली आहे. आपली दुसरी बॅच सुद्धा एकदम व्यवस्थित कुरकुरीत तयार झालेली आहे. आता आपण ही देखील काढून घेऊया.
आता आपण या मिरच्या देखील याच्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. भज्यांसोबत मिरच्या एकदम भारी भन्नाट लागतात. मिरच्या आपल्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.